नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाच्या टॉपिकवर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे कोण होते नवल भथेना. लक्षात घ्या, नवल भथेना यांच्याबद्दलची माहिती ही तुम्हाला कोणत्याही पाठ्यपुस्तकामध्ये मिळणार नाही, नाही इतिहासाच्या कोणत्या संदर्भ ग्रंथामध्ये या ठिकाणी मिळेल. नवल भथेना कोणते समाजसेवी होते का? नवल भथेना कोणते क्रांतिकारक होते का? की नवल भथेना कोणते काँग्रेसचे बडे नेते होते का? अशा प्रकारचा सवाल तुमच्या मनामध्ये आला असेल. मात्र लक्षात घ्या, यापैकी नवल भथेना कोणच नव्हते. मग नवल भथेना कोण होते? तर नवल भथेना होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे परमस्नेही. बाबासाहेब आंबेडकर आणि नवल भथेना यांची भेट जी झाली ती कोलंबिया विद्यापीठात, आणि कोलंबिया विद्यापीठातून हा मैत्रीचा प्रवास सुरू झाला आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या शेवटच्या क्षणापर्यंत या दोघांची मैत्री या ठिकाणी टिकली. आणि नवल भथेनानं बाबासाहेब आंबेडकरांच्या विविध प्रकारच्या संकटात, सामाजिक संकटामध्ये, आर्थिक संकटा संकटामध्ये या नवल भथेनांनी बाबासाहेब आंबेडकरांना जात, धर्म याही पलीकडे जाऊन त्यांनी त्यांना मोठ्या प्रमाणावर सहाय्य केल्याचं देखील या ठिकाणी पाहायला भेटतं. तर ही जी मैत्री होती, या मैत्रीला जातीचं बंधन नव्हतं, या मैत्रीला धर्माचं बंधन नव्हतं, तर ही एक निखळ आणि निस्सीम अशी मैत्री या ठिकाणी होती. बाबासाहेब आंबेडकरांनी या नवल भथेना यांना आणि नवल भथेना यांनी बाबासाहेब आंबेडकरांना पाठवलेल्या पत्रांमधनं या दोघांच्या मैत्रीबद्दलची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. याशिवाय बाबासाहेब आंबेडकरांचे जे चरित्रकार आहे, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र लिहिलं ते म्हणजे चांगदेव खेरमोडे आणि दुसरे महत्व दुसरे महत्वाचे म्हणजे धनंजय कीर. तर या दोघांच्याही या ठिकाणी चरित्र ग्रंथांमध्ये आपल्याला या नवल भथेना यांच्याबद्दलची माहिती या ठिकाणी मिळते. तर मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण बाबासाहेब आंबेडकर आणि नवल भथेना यांची मैत्री कशा स्वरूपातील होती आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या कोणकोणत्या संकटामध्ये नवल भथेना उपयोगी त्यांना पडले याबद्दलची माहिती आजच्या सेशनमध्ये आपल्याला पाहायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, एक सूचना या ठिकाणी आहे, ज्या कोण विद्यार्थ्यांनी अजूनही आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी तो युट्यूब चॅनल पहिला या ठिकाणी सबस्क्राईब करा. हे लेक्चर शेवटपर्यंत या ठिकाणी पहा आणि हे लेक्चर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना देखील ते या ठिकाणी शेअर करा. तर सुरू करूया आजचं महत्वाचं सेशन. तर लक्षात घ्या, आपल्या सर्वांना तर हे माहिती आहे की बडोदा संस्थानाची शिष्यवृत्ती बाबासाहेब आंबेडकरांना मिळाली आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर हे या ठिकाणी कोलंबिया विद्यापीठामध्ये एम ए आणि पीएचडी करण्यासाठी या ठिकाणी गेले. एम ए पीएचडी साठी बाबासाहेब आंबेडकरांनी अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र हा विषय या ठिकाणी निवडला होता आणि त्याच काळामध्ये नवल भथेना हे रसायनशास्त्राचे अभ्यासक म्हणून तिथे या ठिकाणी आले होते. आणि त्याच कोलंबिया विद्यापीठामध्ये बाबासाहेब आंबेडकर आणि नवल भथेना या दोघांची या ठिकाणी भेट होती आणि तिथून या ठिकाणी या दोघांमधल्या मैत्रीचा धागा हा त्यांच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत या ठिकाणी सुरू होतो, अशा प्रकारे आपल्याला माहिती मिळते. लक्षात घ्या, चांगदेव खेरमोडे यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं जे चरित्र लिहिलं त्या चरित्रामध्ये माहिती असे मिळते की बाबासाहेब आंबेडकर जेव्हा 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 या ठिकाणी पुस्तकं खरेदी करायला अमेरिकेमध्ये होते, जात होते, त्या त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी नवल भतेनांना आपल्यासोबत या ठिकाणी ठेवलं आणि नवल भतेनांनी देखील बाबासाहेब आंबेडकरांना त्या काळामध्ये पुस्तकं खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत केली होती. या प्रकारची माहिती या ठिकाणी मिळते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की जेव्हा बडोदा संस्थानानं बाबासाहेब आंबेडकरांची स्कॉलरशिप बंद केली आणि त्यानंतर त्यांना आता पत्र पाठवलं की तुमची शिष्यवृत्ती समाप्त झालेली आहे, तुम्हाला आता बडोदा संस्थानामध्ये चाकरी करण्यासाठी यायचं आहे, तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांना नाईलाजास्तव आपलं शिक्षण अर्धवट ठेवून भारतामध्ये या ठिकाणी यावं लागलं. भारतात आल्यानंतर त्यांनी बडोदा संस्थानामध्ये या ठिकाणी ते रुजू झाले. मात्र बडोदा संस्थानामधला जो जाती व्यवस्था जो जी होती तर त्या जाती व्यवस्थेचे चटके बाबासाहेब आंबेडकरांना बसले. आणि विशेष महत्वाचं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना बडोदा संस्थानामध्ये राहण्यासाठी एक निवासस्थान देखील मिळालं नाही. आणि म्हणून मग बाबासाहेब आंबेडकरांनी सयाजीराव गायकवाडांची परवानगी घेऊन ती नोकरी या ठिकाणी सोडून दिली आणि बाबासाहेब आंबेडकर हे या ठिकाणी मुंबईमध्ये आले. मुंबईमध्ये आल्यानंतर बाबासाहेबांपुढे मोठं संकट होतं ते म्हणजे आर्थिक संकट. आणि या आर्थिक संकटातून बाहेर कसं पडायचं, आपल्या करिअरला सुरुवात कशी करायची याचा प्रश्न बाबासाहेब आंबेडकरांना होता. त्याही वेळेस या ठिकाणी मदतीला धावले ते म्हणजे नवल भथेना. लक्षात घ्या, या नवल भतेनांनी काय केलं तर पारसी समुदायाची जी लहान मुलं होती त्यांना एकत्रित केलं आणि त्यांचे शिकवणी वर्ग चालवण्याचं जबाबदारी त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना दिली. तर बाबासाहेब आंबेडकर सिडनहम कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करण्याच्या आधी ते पारसी मुलांची शिकवणूक वर्ग या ठिकाणी घेत होते, त्यांची शिकवणी घेत होते. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आणि त्या शिकवणी वर्गामधनं बाबासाहेब आंबेडकरांना दरमहा पन्नास रुपये या ठिकाणी मिळत होते. या प्रकारची माहिती आपल्याला मिळते. लक्षात घ्या, त्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं की बाबासाहेब आंबेडकर जे आहे हे बाबासाहेब आंबेडकर हे सिडनहम कॉलेजमध्ये सन एकोणीसशे सतराच्या दरम्यान या ठिकाणी अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून या ठिकाणी रुजू झाले. त्या काळामध्ये अशी प्रथा होती किंवा व्यवस्था होती की ब्रिटिशांच्या शिक्षण संस्थांमध्ये जर एका भारतीय व्यक्तीला जर नोकरी मिळवायची असेल तर कोणाच्या तरी महत्वाच्या व्यक्तीची शिफारस पत्र जोडणं गरजेचं असतं. आणि म्हणून मग याही काळामध्ये नवल भथेनाच बाबासाहेब आंबेडकरांचे उपयोगी पडले आणि बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी एक शिफारस पत्र मिळवून दिलं, ते काँग्रेसचे दिग्गज नेते असणारे दिनशा वॉचा यांचा. दिनशा वॉचा हे या नवल भथेना यांच्या ठिकाणी दूरचे नातेवाईक होते आणि या नवल भथेना यांनी बाबासाहेब आंबेडकर आणि दिनशा वॉचा यांची अमेरिकेतले कोलंबिया विद्यापीठातच भेट या ठिकाणी घडवून दिली होती. आणि म्हणून दिनशा वॉचा देखील बाबासाहेब आंबेडकरांना ओळखणारे होते. आणि म्हणून मग नवल भथेना यांच्या सांगण्यावरनं दिनशा वॉचा यांनी बाबासाहेब आंबेडकरांसाठी एक शिफारस पत्र दिलं आणि त्या शिफारस पत्राच्या आधारावर बाबासाहेब आंबेडकरांना सिडनहम कॉलेजमध्ये इथे या ठिकाणी अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून या ठिकाणी घेण्यात आलं. लक्षात घ्या, या सिडनहम कॉलेजमध्ये प्राध्यापक असताना बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी एकूण वेतन होतं ते म्हणजे चारशे पन्नास रुपये आणि या चारशे पन्नास रुपयापैकी बाबासाहेब आंबेडकर तीनशे पन्नास रुपये दरमहा बचत करत होते आणि ती बचत जी आहे ती या ठिकाणी नवल भथेना यांच्याकडे या ठिकाणी दिली जात होती. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आता चारशे पन्नास रुपयामधनं तीनशे पन्नास रुपये बचत का करायची, तर यासाठी याचं कारण असं होतं की बाबासाहेब आंबेडकरांना हे लंडन मधल्या ग्रेसिन आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमी या विद्यापीठांमध्ये त्यांचं राहिलेलं अर्धवट शिक्षण हे पूर्ण करण्यासाठी पुन्हा या ठिकाणी जायचं होतं आणि त्यासाठी ते पैशाचे जमाजमा करत होते. आपल्याकडचे पैसे खर्च होतील म्हणून चारशे पन्नास रुपयातील तीनशे पन्नास रुपये ते नवल भथेना जे आहेत त्यांच्याकडे या ठिकाणी ठेवत होते. अशा प्रकारची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. याच काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नवल भथेना यांच्यासोबत एक महत्वाची stock and shares advisory company या ठिकाणी सुरू केली होती. हा पण महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. बाबासाहेब आंबेडकर आणि नवल भथेना या दोघांनी stock and share adviser company या ठिकाणी स्थापन केली होती. आता दुर्दैव असं की ही कंपनी या ठिकाणी जास्त दीर्घकाळ या ठिकाणी चालली नाही, अशी पण माहिती आपल्याला मिळते. आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या सामाजिक क्षेत्रातील कार्याला सुरुवात करतात ते म्हणजे मूकनायक या वर्तमानपत्राच्या माध्यमातून. आपल्या सर्वांनाच या ठिकाणी माहिती आहे की एकतीस जानेवारी सन एकोणीसशे वीस ला मूकनायकचा पहिला अंक या ठिकाणी प्रकाशित होतो. तर लक्षात घ्या, मूकनायकाच्या या पहिल्या अंकापासून मूकनायक या वर्तमानपत्राला गोदरेज कंपनीची जाहिरात या ठिकाणी आहे हे आपल्या निदर्शनास या ठिकाणी येतं. तर गोदरेजचं जे कपाट आहे त्या कपाटाची जाहिरात ही या ठिकाणी मूकनायक या वर्तमानपत्राला मिळत होती असं एकंदरीत दिसतं. लक्षात घ्या, एकोणीसशे वीस चा कालखंड आहे. त्या कालखंडातील जाती व्यवस्था अतिउच्च शिखराला पोहोचलेली होती. या काळामध्ये स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील जाती व्यवस्थेचे खूप सारे चटके या ठिकाणी बसलेले होते आणि या काळामध्ये एका अस्पृश्य दलित समाजाच्या वर्तमानपत्राला फारसे कोणी जाहिरात द्यायला तयार नव्हते. त्या काळामध्ये उद्योगपती असणारे गोदरेज यांनी आपल्या कपाटाची जाहिरात ही जी मूकनायक या वर्तमानपत्राला दिली त्यामध्ये देखील महत्वाची भूमिका ही नवल भथेना यांचीच या ठिकाणी होती. बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक वेळा नवल भथेना यांना पत्र पाठवलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की या गोदरेज कंपनीची जाहिरात या ठिकाणी या मूकनायक अंकाला या ठिकाणी किंवा त्यांच्या वर्तमानपत्रांना या ठिकाणी मिळवून द्या, अशा प्रकारची विनंती शिफारस किंवा विनंती पत्र देखील बाबासाहेब आंबेडकरांनी नवल भथेना यांना या ठिकाणी पाठवल्याचे दिसतं. आणि त्यामुळे गोदरेज या कंपनीची जाहिरात ही मूकनायकच्या पहिल्या अंकापासून आपल्याला इथे या ठिकाणी मिळत होती असं एकंदरीत दिसून येतं.
साधारण साधारणतः आपल्याला पाहायला भेटतं बाबासाहेब आंबेडकर आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी एकोणीसशे बावीस तेवीसच्या दरम्यान त्या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी विदेशामध्ये जातात आणि ग्रेस इन विद्यापीठामध्ये आणि त्याचबरोबर या ठिकाणी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमी या विद्यापीठांमध्ये ते आपलं शिक्षण पूर्ण कर-, करताना आपल्याला दिसून येतं. याच दरम्यानच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे तीनशे पन्नास रुपये या ठिकाणी नवल भथेना यांच्याकडे दरमहा या ठिकाणी जमा केले होते ते बाबासाहेब आंबेडकरांच्या कामी आले. नवल भथेनांनी ते सर्व पैसे सांभाळून ठेवले आणि बाबासाहेब आंबेडकरांना विदेशातील शिक्षण पूर्ण करण्यासाठी ते देऊ केले. मात्र तरी देखील बाबासाहेब आंबेडकरांना पैशांची अडचण या ठिकाणी भासली तेव्हा या नवल भथेना यांनीच या ठिकाणी एक वचनपत्रावर पाच हजार रुपयाचं कर्ज बाबासाहेब आंबेडकरांना उपलब्ध करून दिलं आणि त्या पैशाच्या आधारावर बाबासाहेब आंबेडकर हे या ठिकाणी विदेशामध्ये ग्रेस इन आणि त्याचबरोबर या ठिकाणी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमीमध्ये आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी ते जाऊ शकले. हा एक महत्वाचा मुद्दा आपण इथे या ठिकाणी लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमीमध्ये किंवा ग्रेस इन विद्यापीठामध्ये हे आपलं शिक्षण पूर्ण करत होते तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांची घरची स्थिती ही खूप जास्त हालाकीची होती. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकरांची जी पत्नी होती रमाबाई, तर त्या रमाबाईंना देखील त्या काळामध्ये खूप साऱ्या यातना या ठिकाणी सहन कराव्या लागत होत्या. त्यांना या ठिकाणी अ, गौऱ्या थापण्यासाठी लोकांच्या घरी या ठिकाणी जावं लागत होतं. त्याचबरोबर अ, त्या त्यांना अनेक असे संकटांना, आर्थिक संकटांना सामोरं जावं लागत होतं. घराचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी, घराचे समस्या सोडवण्यासाठी तेव्हा रमाबाई बाबासाहेब आंबेडकरांना पत्र पाठवत होते आणि आर्थिक संकटाबद्दल ते सांगत होते. त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी नवल भथेना यांनाच या ठिकाणी पत्र पाठवलं आणि त्यांना सांगितलं की रमाबाईंना पैशांची गरज आहे, तर तुम्ही त्यांना आर्थिक मदत या ठिकाणी द्या. अशा प्रकारचा संदर्भ आपल्याला त्या पत्र व्यवहारातून या ठिकाणी पाहायला भेटतो. तेव्हा नवल भथेना यांनी कसल्याही प्रकारची पर्वा न करता त्यांनी होता होईल तेवढी मदत ही रमाबाईंना या ठिकाणी दिली होती. या पद्धतीची माहिती पण आपल्याला या ठिकाणी मिळून जाते. याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा लंडनमध्ये वास्तवामध्ये होते तेव्हा ते आपल्याला आवडणारे पुस्तकं तिथून खरेदी करायचे आणि ते पुस्तकं ते भारतामध्ये या ठिकाणी पाठवायचे. त्यावेळेस ते नवल भथेना यांनाच या ठिकाणी पत्र पाठवायचे आणि सांगायचे की या ठिकाणी विदेशातून मी काही पुस्तकं या ठिकाणी पाठवत आहे, तर ते पुस्तकं तुम्ही डॉकयार्डवरनं या ठिकाणी कलेक्ट करा. साहजिकच ती पुस्तकं पाठवण्या ती पुस्तकं जी पाठवलेली आहे ते घेण्यासाठी नवल भथेना हे स्वतःहून या ठिकाणी जात होते. हा पण एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना सर्वात जास्त प्रेम जर कशावर होतं ते पुस्तकांवर होतं आणि हे पुस्तकं ते या ठिकाणी मोठ्या विश्वासानं नवल भथेना यांना या ठिकाणी सांगत होते की ते पुस्तकं तुम्ही या ठिकाणी स्वतःकडे या ठिकाणी सांभाळून ठेवा किंवा ते पुस्तकं डॉक्युमेंटमधून कलेक्ट करा. तर या दोघांमधला हा या पद्धतीचा स्नेहभाव राहिल्याचं एकंदरीत दिसतं. याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा लंडनमधनं भारतामध्ये आले तेव्हा त्यांना पुन्हा एकदा पैशाची चणचण या ठिकाणी भासली, तेव्हा नवल भथेना यांच्या या ठिकाणी शिफारसीवर या ठिकाणी बाटली बॉय इन्स्टिट्यूट ऑफ अकाउंटन्सी या संस्थेमध्ये अंशकालीन नोकरीसाठी बाबासाहेब आंबेडकरांना नवल भथेना यांनी त्या ठिकाणी इथे या ठिकाणी रुजू केलं होतं असं एकंदरीत दिसतं. तर या पद्धतीचं बाटली बॉय इन्स्टिट्यूट ऑफ अकाउंटन्सीमध्ये बाबासाहेब आंबेडकर जे काम करू लागले ते नवल भथेना यांच्यामुळेच या ठिकाणी काम करू लागले. हा महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी नवल भथेनांना काही पत्र पाठवले ज्यामध्ये असं सांगितलेलं आहे की माझा मुलगा जो आहे तो म्हणजे यशवंतराव आंबेडकर आणि त्याचबरोबर मुकुंदराव या दोघांनाही तुम्ही या ठिकाणी अशी काही व्यवसाय या ठिकाणी उपलब्ध करून द्या की ज्या व्यवसायातून त्यांची दिनचर्या या ठिकाणी चालेल. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरनं या नवल भथेना यांनी या ठिकाणी सिमेंटची फॅक्टरी या ठिकाणी यशवंतरावांना या ठिकाणी टाकून दिली होती. या प्रकारचा संदर्भ आपल्याला पाहायला भेटतो. याचबरोबर आपल्याला हाही संदर्भ या ठिकाणी पाहायला भेटतो, मुकुंदराव आंबेडकर आणि त्याचबरोबर या ठिकाणी यशवंतराव आंबेडकर या दोघांनाही या नवल भथेना जे आहेत त्यांनी या ठिकाणी एक लॉन्ड्रीचा व्यवसाय पार्टनरशिपमध्ये खुला करून दिला होता. या पद्धतीची पण माहिती या ठिकाणी मिळते. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आणि नवल भथेना यांचे जे संबंध होते हे अत्यंत मित्रत्वाचे तर होते होतेच, मात्र ते कौटुंबिक संबंध देखील या ठिकाणी राहिलेले आहेत. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. लक्षात घ्या, गोष्ट आहे ती म्हणजे पुणे कराराची. तर लक्षात घ्या, नवल भथेना आणि बाबासाहेब आंबेडकर हे दोघं एकमेकांचे परमस्नेही या ठिकाणी राहिलेले होते आणि नवल भथेनांनी वेळोवेळी बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या कुटुंबाला मोठ्या प्रमाणात मदत केल्याची माहिती देखील या ठिकाणी मिळते. मग या संपूर्ण काळामध्ये जेव्हा पुणे करार होत होता आणि महात्मा गांधींचे प्राण हे बाबासाहेब आंबेडकरांच्या हाती होते, कारण जोपर्यंत बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र मतदारसंघ मागे घेण्याची शिफारस गांधींना करत नाही तोपर्यंत गांधी या ठिकाणी आपलं उपोषण जे आहे ते या ठिकाणी सोडणार नाही. अशी ती संपूर्ण व्यवस्था होती, अशी ती संपूर्ण परिस्थिती होती. म्हणजे गांधींचा प्राण वाचवण्याची जबाबदारी ही बाबासाहेब आंबेडकरांच्या हाती आहे. हे सगळं चित्र भारतीय समाज व्यवस्थेमध्ये असताना त्या काळामध्ये दिनशा वाच्छांसारखी व्यक्ती, ज्या दिनशा वाच्छांनी बाबासाहेब आंबेडकरांची शिफारस या ठिकाणी सिडनहम कॉलेजमध्ये रुजू व्हावं यासाठी करून दिली होती, ते दिनशा वाच्छा हे या ठिकाणी या नवल भथेनांकडे या ठिकाणी जातात आणि नवल भथेनांना ते रिक्वेस्ट करतात की तुम्ही बाबासाहेबांसोबत बोलून आणि गांधींचं प्राण या ठिकाणी वाचवण्याची विनंती या ठिकाणी करा. तेव्हा लक्षात घ्या, नवल भथेना यांनी बाबासाहेब आंबेडकर माझे जवळचे मित्र आहेत, मी त्यांना समजावून सांगतो अशी भूमिका घेतली नाही. त्यांनी स्पष्टपणे दिनशा वाच्छांना सांगितलं की बाबासाहेब आंबेडकर ते त्यांच्या समाजाची लढाई या ठिकाणी लढतात आणि महात्मा गांधी हे त्यांच्या समाजाची या ठिकाणी लढाई या ठिकाणी लढतायत आणि त्यामुळे आम्ही दोघं जरी या ठिकाणी मित्र असलो तरी देखील या ठिकाणी मी या गांधी आंबेडकरांच्या संघर्षामध्ये मी या ठिकाणी मध्यस्थी या ठिकाणी करणार नाही. बाबासाहेब आंबेडकर हे सुज्ञ आहेत, ते योग्य ते मार्ग यातून या ठिकाणी काढतील. अशा प्रकारची भूमिका पुणे करारामध्ये मध्यस्थी करण्यास नकार देणारी भूमिका ही नवल भथेनांनी त्या काळामध्ये घेतली होती असं एकंदरीत दिसून येतं. पुढे आपल्याला पाहायला भेटतं त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर नंतर मंत्री बनतात. व्हाईसरॉयच्या कार्यकारिणी परिषदेचे ते या ठिकाणी मंत्री बनल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर ज्या ज्या वेळेस या ठिकाणी शक्य होईल त्या त्या वेळेस नवल भथेना जे आहेत त्यांना भेट भेटण्यासाठी जात होत असं किंवा आपल्याकडचा एक पिऊन पाठवून नवल भथेनांना ते स्वतःच्या कारमधनं त्या ठिकाणी त्यांच्या शासकीय निवासामध्ये भेटण्यासाठी बोलवत होते. या प्रकारची माहिती या ठिकाणी मिळते. आपल्याला ही पण या ठिकाणी माहिती मिळते की बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण जे या ठिकाणी झालं तर त्या महापरिनिर्वाणाच्या आधी दोन महिन्यापूर्वी बाबासाहेब आंबेडकरांनी खास आपला पिऊन पाठवून त्यांनी या ठिकाणी नवल भथेनांना बोलवून घेतलं होतं आणि एका बंद खोलीमध्ये एक कौटुंबिक चर्चा त्यांनी या ठिकाणी नवल भथेना यांच्यासोबत या ठिकाणी केली होती, अशी देखील माहिती या ठिकाणी मिळते. तेव्हा मित्रांनो या पद्धतीचं नवल भथेना हे या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचे एक अत्यंत जवळचे आणि एक प्रेमी हितसंबंध या ठिकाणी यांचे राहिले आहेत, मित्रत्वाचे संबंध या ठिकाणी राहिलेले आहेत. आणि हे नवल भथेना जे आहे हे शेवटपर्यंत ते जरी पारसी समुदायाचे असले, बाबासाहेब आंबेडकर राजपूत समाजाचे असले तरी देखील जातीची, धर्माची आणि त्याचबरोबर पंथाचे सर्व बंधन जे आहे हे तोडून या दोघांचे एकमेकांसोबत मैत्रीचे संबंध या ठिकाणी राहिले होते आणि ही मैत्री शेवटपर्यंत टिकली होती, अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळते. मित्रांनो आजच्या या सेशनमध्ये बस एवढंच. नवल भथेना कोण होते याची माहिती आज तुम्हाला इथे या ठिकाणी मिळाली असेल. हे लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या मित्रांना देखील हे लेक्चर जरूर या ठिकाणी शेअर करा. थांबूया इथं. धन्यवाद. Thank you. Thank you very much.